आपल्या गगनबावड्याचे पंत अमात्य बावडेकर हे अमात्य होते. ही जागा जी आहे त्यांचीच आहे. त्यांनी आपल्या शाळेसाठी जागा दिली म्हणून ते शाळेचे नाव परशुराम विद्या मंदिर असं ठेवण्यात आलेलं आहे. त्यांनी आपल्याला 2018 साली दोन आविष्कारची स्वच्छतागृह मोफत दिली होती. शिवाय 2.5 लाखाचं शैक्षणिक साहित्य दिलं होतं. त्यावेळी स्थानिक मुली ज्या बाहेरून येतात त्यांना पावसाळ्यात प्रचंड त्रास होतो, म्हणून त्यांना आम्ही विनंती केली होती की आम्हाला आमच्या मुलींसाठी किंवा मुलांसाठी एखादी गाडी मिळाली तर बरं होईल. तर त्यावेळी त्यांनी आश्वासन दिलं होतं की भविष्यात आम्ही गाडी देऊ. मात्र त्यावेळी त्यांनी आपल्याला 24 सायकली दिल्या होत्या आणि त्या सायकली आपल्या मुलींना दिलेल्या होत्या. आणि आता परवा त्यांच्या लग्नाचा वाढदिवस होता, त्या वाढदिवसाच्या निमित्ताने ही गाडी आपल्या शाळेसाठी दिली आहे खास. या गाडीचा उपयोग जे स्थानिक मुली इकडून गारिवडे वगैरे इकडून येणार आहेत, मुली मुलं असतील तर त्यांच्यासाठी होणार आहे, किंवा इथल्या ज्या मुली मुलं जे आहेत त्यांच्यासाठी होणार आहे. आणि विशेषतः कुठल्या मुली आजारी पडल्या, काय झालं, दवाखान्यात नेण्यासाठी आणण्यासाठी आहे. किंवा इथं जवळपास कुठे स्पर्धा वगैरे असतील त्या स्पर्धेमध्ये त्या मुलींना नेण्यासाठी सुद्धा त्याचा वापर होणार आहे. तर यासाठी बावडेकर संस्था, नीतू बावडेकर, नीतूदेवी बावडेकर आणि नीलराजे बावडेकर या दोघांचं आणि त्यांच्या पूर्वजांचं आपण जोरदार टाळ्या वाजवू.
ओके.
ही आपली शाळा जी आहे परशुराम नावानं शाळा आपली आहे. या गावातील अमात्य म्हणून परशुराम जे होते त्यांची ही जागा आहे. उदात्त हेतूने आपल्या शाळेसाठी ती दिलेली आहे, त्यामुळे परशुराम नावानं ही शाळा ओळखली जाते. अमात्य बावडेकर हे तीन राजांचे अमात्यपद त्यांच्याकडे होतं, अशी ही थोर व्यक्ती आहे. तर त्यांच्याकडे दानशूरपणा आहे. 2018मध्ये आपली ही शाळा त्यांनी गुणवत्ता वाढीसाठी दत्तक घेतली होती. नीतूदेवी बावडेकर आणि नीलराजे बावडेकर यांनी आपल्या शाळेला दोन आविष्कारचे स्वच्छतागृह दिले होते त्यावेळी. आणि मग नंतर आम्ही क्रीडा साहित्य आणि इतर शैक्षणिक साहित्यांची मागणी केली. त्यांनी तात्काळ जवळजवळ 2.5 लाखाची साहित्य आपल्या शाळेला दिलं. आणि त्यावेळी आम्ही त्यांना एक मागणी केली होती की इथं स्थानिक मुलं सोडून काही फरक अंतरावरून, 4-5 किलोमीटर अंतरावरून मुलं येतात, मुली येतात आणि पावसाचं वातावरण जास्त असल्यामुळे ती मुलं येत असताना सायकलीवरून सुद्धा, त्यांच्याकडे सायकली पण नाहीत आणि येतात ते भिजतात, निम्मे भिजलेले असतात. तर यांच्यासाठी सायकली मिळाव्यात, शिवाय एखादी बस जर मिनी बस मिळाली तर अतिशय चांगलं होईल. तर त्यावेळी त्यांनी काय केलं, त्यांच्या सहकार्यातून आपल्याला 24 सायकली दिले होते. त्यानंतर बस आम्ही भविष्यात देऊ असं त्यांनी त्यावेळी आश्वासन दिलं होतं. आणि अनायासेने आता त्यांचा लग्नाचा वाढदिवस होता 25वा, आणि त्यानिमित्ताने आपल्या शाळेला ही छान बस त्यांनी दिलेली आहे. आता या बसचा वापर आपल्या शाळेमध्ये काही मुली मुलं लांबून येतात, खोरीतून येतात, त्यांना वेळेवर शाळेत पोचता येईल आणि घरी पोचता येईल या उद्देशाने ही बस दिली आहे. किंवा इथले आंबेडकर वसाहत असेल, जांभळेवाडी असेल वगैरे वगैरे, लांबून येणारे जे मुलं मुली असतील त्यांच्यासाठी या बसचा वापर केला जाईल. त्याचबरोबर स्पर्धेसाठी आपल्याला इथं कुठंतरी स्पर्धेला जायचं आहे, अशा वेळी फार अडचण आपली होते, तर त्यासाठी सुद्धा या बसचा वापर केला जाईल. आणि विशेषतः दवाखान्यात नेण्यासाठी, मुद्दामून दवाखान्यात जायचं नाही तर दवाखान्यात नेण्यासाठी इमर्जन्सी म्हणून या बसचा वापर करण्यात येईल. तर बावडेकर संस्थान यांचं मनपूर्वक आपण आभार जोरदार टाळ्या वाजवून करूया आणि त्यांना शुभेच्छा देऊया. ओके.